शहादा शहरात बंदिस्त गुटखा व अंमली पदार्थांची सर्रास विक्री, प्रशासनाच्या अंमली पदार्थमुक्त दाव्यांवर प्रश्नचिन्ह. शहादा प्रतिनिधी. शहादा शहरात शासनाने बंदी घातलेला गुटखा सर्रासपणे विक्रीस उपलब्ध असल्याचे चित्र समोर येत आहे. यासोबतच गांजासारख्या अंमली पदार्थांचीही सहज उपलब्धता वाढल्याच्या तक्रारी नागरिकांकडून केल्या जात आहेत. त्यामुळे प्रशासनाने घोषित केलेल्या अंमली पदार्थमुक्त जिल्हा या दाव्यांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून पोलिसांच्या कार्यक्षमतेबाबत नागरिकांमध्ये शंका व्यक्त केली जात आहे. शहरातील विविध भागात उघडपणे गुटख्याची विक्री सुरू असल्याच्या तक्रारी सातत्याने समोर येत आहेत. तसेच गांजाची वाढती उपलब्धता ही चिंतेची बाब ठरत असून यामुळे तरुण पिढी चुकीच्या मार्गाला लागण्याची भीती व्यक्त केली जात आहे. अवैध धंद्यांकडे पोलिसांचे दुर्लक्ष होत आहे की यामागे काही वेगळे कारण आहे, अशी चर्चा शहरात रंगू लागली आहे. जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक यांनी यापूर्वी अवैध धंद्यांवर प्रभावी कारवाई करत अंकुश ठेवला होता. मात्र अलीकडच्या काळात शहादा शहर व परिसरात गुटखा व गांजाच्या विक्रीचे प्रमाण वाढल्याचे दिसून येत असल्याने जिल्हा पातळीवरील नियंत्रण सैल होत चालल्याचा आरोप नागरिकांकडून करण्यात येत आहे. दरम्यान, शहादा पोलीस ठाण्यात नुकतेच अनुभवी व कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक हेमंतकुमार पाटील यांनी पदभार स्वीकारला आहे. त्यांच्या नियुक्तीमुळे शहरवासियांच्या अपेक्षा वाढल्या असल्या तरी बंदिस्त गुटखा व अंमली पदार्थांच्या वाढत्या विक्रीमुळे त्यांच्यासमोर मोठे आव्हान उभे ठाकले आहे. अवैध धंद्यांच्या मुळाशी जाऊन ठोस कारवाई होणार का, याकडे संपूर्ण शहादा शहरवासियांचे लक्ष लागून आहे. पोलीस प्रशासनाने तातडीने कठोर पावले उचलून गुटखा व अंमली पदार्थांच्या विक्रीवर पूर्णपणे आळा घालावा, अशी मागणी नागरिकातून जोर धरत आहे. Emarathi News.
बातमी तुमची, साथ आमची. ताज्या अपडेटसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.